नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना शेडच्या बाहेर सोडत असाल तर लक्षात ठेवा की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना सूर्योदयानंतरच शेडच्या बाहेर मुक्त संचार पद्धती सोडा, अन्यथा आपल्या गावरान कोंबड्यांवरती येऊ शकतात विविध आजार. लक्षात ठेवा की सूर्योदयानंतर गावरान कोंबड्यांना शेडच्या बाहेर सोडलं तर हिवाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांवरती आजार येणार नाहीत, पण सूर्योदयाच्या अगोदर गावरान कोंबड्यांना शेडच्या बाहेर सोडलं तर विविध आजार येऊ शकतात. मुद्दा छोटा आहे, गोष्ट छोटी आहे, पण परिणाम भयानक होऊ शकतात. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला घाबरवणं माझं काम नाही, पण तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते समजावून सांगणं हे माझं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे आणि हे मी या ठिकाणी सांगत राहणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे की गावरान कोंबड्यांना हिवाळ्या शेडच्या बाहेर सोडत असताना सूर्योदयानंतरच सोडा. यामागची कारणे व यामुळे होणारे फायदे आता आपल्याला समजावून सांगतो. यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार.
जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना जर आपण शेडच्या बाहेर सोडत असाल तर लक्षात ठेवा की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना शेडच्या बाहेर मुक्त संचार पद्धती सोडत असताना फक्त सूर्योदय झाल्यानंतरच सोडा. याचा अर्थ काय ते लक्षात घ्या की सूर्योदय होण्यापूर्वी आपल्या गावरान कोंबड्यांना अजिबात शेडच्या बाहेर सोडायचं नाही. उशीर झाला हरकत नाही, पण सूर्योदयाच्या अगोदर गावरान कोंबड्यांना शेडच्या बाहेर सोडलं तर आपल्या गावरान कोंबड्यांवरती विविध आजार या ठिकाणी येऊ शकतात. मग सूर्योदयानंतर गावरान कोंबड्यांना शेड बाहेर सोडण्याचं कारण काय, कोणते फायदे यामुळे होतात आणि कोणते रोग आपण रोखू शकतो, एक एक करून समजावून सांगतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, यातील एक न एक गोष्ट महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओ या ठिकाणी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हीच आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती. मित्रांनो, आता मी व्हिडिओची सुरुवात करून तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर देणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणार कुणी नव्हतं, शिकवणार कुणी नव्हतं, समजावणार कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत आपला भाऊ उदय लाड तुम्हाला समजावणार, सांगणार, शिकवणार, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला दिलं जाणार. कारण आपल्यासाठी आम्ही सुरू केली आहे एक अनोखी योजना ज्याचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाते, ज्या दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी मीटिंग असते ऑनलाईन, आणि इतर दिवशी तुमच्या समस्याचं निदान दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर करत असतात.
याबरोबर आमचा उद्देश आणि उद्दिष्ट काय समजावून सांगतो की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जोडलाय त्याच्या फार्मवरील खाद्याचा खर्च ऐंशी टक्के कमी करणे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, गारपीट, अवकाळी पाऊस यांच्यापासून सोबत जंगली पशुपक्षी प्राणी यांच्यापासून आपल्या फार्ममधील कोंबड्यांचं संरक्षण व्हावं म्हणून शेड कशा पद्धतीनं बनवावा, शेड बनवत असताना कोणती काळजी घ्यावी, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड कसा बनवावा की ज्यामुळे जास्त पक्षी ॲडजस्ट होतील आणि अजिबात पक्ष्यांना अडचण होणार नाही. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन हे सगळं तुम्हाला सखोल सांगितलं जाईल. सोबतच सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही जेवढी होईल तेवढी आपणास मदत करू. तर या पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. जर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन माझं मार्गदर्शन प्राप्त करायचं असेल तर आजच संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केलं की लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर तुम्हाला काय करतील मग व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिन कोड आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. लखन सरांचा नंबर पण लक्षात ठेवा, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मग या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण संपूर्ण माहिती पाठवली की लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं, तुमचा स्क्रीनशॉट आला की तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तिथून पुढे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा, आपलं स्वप्न कोणीही पूर्ण करण्यापासून आपणास वंचित करू शकणार नाही. तर या पद्धतीने मित्रांनो खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हा ही आपणास विनंती. यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा. गोष्ट फार छोटी आहे की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना शेडमधून फ्री रेंजमध्ये सोडत असताना आपल्याला सूर्योदयानंतर म्हणजे सूर्य उगवल्यानंतर सोडवायचे. यामागचं कारण काय आणि असं नाही केलं तर काय नुकसान होऊ शकते तुम्हाला समजावून सांगतो. पहिल्यांदा गोष्ट लक्षात ठेवा, आता उन्हाळ्यात आपण काय करतो किंवा पावसाळ्यात थोडंसं उजडलं की सगळ्या कोंबड्यांना सोडून देतो, बरोबर आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली का की हिवाळा हा जो ऋतू असतो त्याच्यामध्ये काय असते, धुकं पसरले असते, दवबिंदू असतात आणि अशा परिस्थितीत सूर्योदयाच्या अगोदर जर आपण कोंबड्यांना सोडलं, एकतर टेम्परेचर डाऊन असते म्हणून कोंबड्यांना त्रास होतो, ती गोष्ट सोडून द्या, तो तर मुद्दा आहेच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती, जेव्हा कोंबडी शेडमधून बाहेर येते तेव्हा मोठमोठ्यानं श्वास घ्यायला सुरू करते.
मोठमोठ्याने श्वास घ्यायला सुरू केलं की जे आजूबाजूच्या परिसरामध्ये जे धुकं असते, दवबिंदू असते, ते कुठं जाणार? कोंबडीच्या श्वासावाटे मग काही प्रमाणात फुफ्फुसात जाणार आणि शरीरामध्ये पसरणार. यामुळे टेम्परेचर आणखीन डाऊन होणार आणि तुम्हाला सांगतो यामुळे पहिल्यांदा कोंबडीवर आघात होणार निमोनियाचा, दुसऱ्यांदा होणार सी आर डीचा आणि तिसऱ्यांदा कोरायजासारखा आजारसुद्धा फोफावू शकतो. म्हणजे श्वासासंदर्भात असणारे अगणित आजार कोंबड्यांना होऊ शकतात. आणि याच्यात थोडा बदल केला, तुम्हाला सांगतो. चला, सूर्योदय झाला. सूर्योदय झाल्यानंतर कोंबड्यांना सोडलं तर हे जे धुकं पसरले असते ते हळूहळू कमी होऊन जाते. कोंबड्यांनी श्वास घेतला तरी काही प्रॉब्लेम येत नाही आणि कोंबड्या संपर्कात येणार सूर्यप्रकाशाच्या, त्यामुळे त्यांना हायसं वाटते, बरं वाटते. तर याच्यामुळे तुम्हाला सांगतो सी आर डी आजार काही त्याला होत नाही, त्याला कोरायचा आजार होत नाही, त्याला त्याच्यासोबत असणारा जो निमोनियासारखा आजार होत नाही. मला सांगा याच्यामध्ये धोका खूप जास्त आहे ना, फायदा तर शून्य टक्के. कारण तुम्ही तासाभरानं अगोदर कोंबड्या सोडल्या काय, तासाभरानं नंतर कोंबड्या सोडल्या काय, तुम्हाला तर काही फरक पडणार नाही, पण कोंबड्यांना खूप मोठ्या प्रमाणात फरक पडतो. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला हिवाळ्यात गावरान कोंबड्या या सूर्योदयानंतर सोडायच्या. आता जर तुम्ही सूर्योदयानंतर सोडल्या तर कोरायजा, सी आर डी, निमोनिया या आजारापासून कोंबड्या वाचतील व दुसरे काही आजार आहेत त्यांच्यापासून वाचतील श्वासासंदर्भात. अन्यथा आपल्या कोंबड्यांना सूर्योदय होण्यापूर्वी जर बाहेर सोडलं तर कोरायजा होऊ शकतो, सी आर डी होऊ शकते, निमोनिया होऊ शकते आणि जे काही दुसरे आजार आहेत तेही मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. म्हणजे आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखे नाही, तर असं म्हणा की आपण कुऱ्हाड कुऱ्हाड आपल्या पायावर न मारता आपण कुऱ्हाडीवरच पाय मारायला, तर असं कुठंतरी व्हायलंय. माझं काम आहे तुम्हाला समजावून सांगणं, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, पण मला वाटते माझा ह्याच्यात काही स्वार्थ नाही आहे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की हिवाळ्यामध्ये मी बघितले खूप मोठ्या अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. हे पहिल्यांदा समजून सांगालो की हिवाळ्याच्या सुरुवातीला की हिवाळ्यामध्ये मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो माझा ऐका, माझे उपकार करा आणि सूर्योदयानंतरच कोंबड्यांना शेडच्या बाहेर सोडा आणि सूर्यास्त होण्या अगोदरच कोंबड्यांना शेडमध्ये त्या ठिकाणी घ्या. तुमच्या असणाऱ्या जवळपास पन्नास टक्के अडचणी इथंच दूर होतील. म्हणजे कधी कधी नुसती मॅनेजमेंट म्हणजे छोटासा बदल जर केला ना तर रिझल्ट खूप मोठा मिळतो. आणि हा खूप मोठा रिझल्ट जर प्राप्त करायचा असेल तर लक्षात घ्या, या पद्धतीनं काम करा. आणि विनंती करतो, पुन्हा एकदा म्हणतो की माझ्या उपकार करा आणि सूर्योदयानंतरच गावरान कोंबड्यांना शेड बाहेर सोडा, तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होईल. सूर्योदयापूर्वी सोडलं तर तुमचं विनाकारण नुकसान होईल आणि तुम्ही अडचणीत याल आणि पुन्हा व्यवसाय बंद कराल, व्यवसायाला दोष द्याल. व्यवसाय चुकीचा नाही, पद्धत चुकीची, एवढं लक्षात घ्या.
ही अशीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये यापेक्षा आणखीन डीपमध्ये देत असतो. आणि त्याच्यामुळं काय होते, माझ्यासोबत जोडलेले कुक्कुटपालक बांधव अडचणीत येण्या अगोदर त्यांना सोल्युशन मिळते, म्हणून अडचणी दूर होतात. मग तुम्हाला पण जर कुक्कुटपालन करायचं असेल आणि माझं मार्गदर्शन प्राप्त करून कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी काय करायचं तर काहीच करायचं नाही. लखन सरांना एक कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सर फोन उचलतील. त्यांना फोन उचलल्यावर सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर तुम्हाला माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीच वंचित करू शकणार नाही. खरंच गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच सांगतो मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा यासाठी लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याबरोबर तुमची मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही काय केले, छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचं. काय काम करायचं, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचं. एवढं केलं की तुमचं तुमच्या जिल्ह्यामध्ये मोफत रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे मार्केटिंगमध्ये तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काय अडचणी असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. कास्तकार कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.